ही आवडली बॅग, ही घेतली तुला. हा, हे घेतली. तुम्हाला बोलला तुम्हाला काय बोलला? हा? अरे.
ते ह्यांनी नवीन ब्रँड काढला मानसचं, माहिती आहे ना?
हा,
ओवाळायचं ना.
बस.
प्रीती, प्रीती, तू आणि ही. तू पण.
ही कुठे गेली ती? बाहेर ही कुठे गेली?
ते हे नीट नाही का? ते झालं. तुम्ही बसा, हे झालं झालं. व्यवस्थित आहे ना? झालं.
ताई, आता तुम्ही घ्या.
तू बघ.
ए बाबू, तिला घे.
जाऊ दे, नंतर करायचं, आधी करायचं. मानस काप चल की.
हो, बाय झालं, चल. टाइम नाही, उशीर झाला.
लावला मी गंध बघ मगाशी.
हे घ्या. Happy birthday to you.
Happy birthday dear Manas. Happy birthday to you. Bless you. May God bless you. Happy birthday dear Manas. Happy birthday to you.
मानस, नको नको.
नको लावू. डिश कुठे गेली होती?
आई, इकडे बघ ए.
नको, मग काय पाहिजे? पहिल्यांदा बोलला असेल मला केक नको. बीचवर हा, नाही तर बोलू पहिल्यांदा. हे फॅन लाव ना तिथलं तर. ते
दरवाजा येऊन जाऊन उघडतात.
हे घे, हे बघ, घे, घे, घे. धर, हातात पकड.
किती पण लावले.
चू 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 चू
हा, बघ.
चू चू.
काय नाही, बंद केली असेल.
होय.
हॅलो हॅलो.
काय झालं?
हा, बोला.
नाही.
चिव चिव.
हा?
हा, मानस बोलत आहे.
डॉली.
देऊ फोन? कोण बोलतंय? या या.
अन्वी, अन्वी थांब, अन्वी थांब, दादा हे करतो काका.
ये,
ये इकडे, चिनू इकडे.
चिनू इकडे.
ये लवकर ये.
नाही, नाही.
ये, इकडे. ये.
मम्मी, हा शूज काढून ठेव.
हे आधी तो दिसत नाही, तुझा चेहरा मध्ये सगळ्या ह्याच्यात तुझंच होतं.
इंटरनॅशनल खेळाडूसाठी इंटरनॅशनल गिफ्ट.
हे लावू दे, त्यांनी पण लावलेला त्याच्या.
बदला घ्यायला नको.
हे मानस ते ईशान जादून पैसे घे. दाखव ईशान, दे दादा.
अरे ते पैसे कसे दाखवतो?
इकडे बघ ईशान, पैसे देताना दाखव असा फोटो. हात धर ईशान, हात धर. घेतस का देतस ते बोल.
सोड आता, सोड. मम्मीला दे, दादाला दे.
हा, दे, मम्मीला दे.
ए, मम्मीला दे, मम्मीला दे. मी मारीन मम्मीला.
अरे चौकी चौकी दे दे.
बाय बघ.
हे सौ बदल आणि हा टी शर्ट घाल आता, तो खराब केला.
या या.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू हा टी शर्ट घातला तर इंटरनॅशनल स्पोर्ट्समॅन.
ए. अरे मी पण कुठला घेतलाय मग? सेम घेतलाय.
मग दोघांचे पण घाल.
नाही.
मग नाही
दादा.
त्यातला काढ. ए, त्यातला काढून बस माझ्याकडे, नंतर बदला आला.
नाही.
नाही, त्याच्या आधी तसला केलं.
आधी तो काढलेला ना, आधी मी काढलेला.
थांब,
लहान सर्व डेकोरेशन.
हे घे, चालू आहे.
थांब, थांब एक मिनिट. तुला पाठवतो.
आधी टिश्यू पेपर दे नाही.
चला.
घ्या.
ए, या रे सगळ्या या असं.
ए, तुम्ही cake.
To you. Happy birthday, dear Manas. Happy birthday to you.
निघाल बाबू त्याचा.
चालले.
बदलू.
हा?
बदल. हे झाकण ठेव त्याच्यावर.
बाकी फोन.
ए, घ्या इकडे बघा.
घ्या तुम्ही वाढायला घ्या, तुम्ही जेवा.
Thank you.
निखिलच्या वाट्यात तरी उपवास आहे. उपवासाचं नाव आहे.
एकत्र सामान.
उघडं बसलास.
शाळेत
होय. उघडं बसलास.
तुमच्या बॅग आहे ना, व्यवस्थित चेक करायचा. कोणी चिठ्ठी बिठ्ठी ठेवली असेल ना, तर लगेच टीचरांना सांगायचं.
चिठ्ठीचं काढलं.
हा, हे पण खायचंच आहे.
हो, पण ते नुसते साखरेचे बघ.
हा, ठेव, राहू दे.
ते पीठ असतं नुसतं, पिठात म्हणजे ते काय ते तयार करून
शुगरचं असतं ग, खाऊ शकतो ते.
शुगर.
गोड गोड असतं ते. चॉकलेट केक आहे.
पण केक चांगला लागते हा.
ताट देऊ?
दिलं ताट दे ना.
हे ताट दे, हे घे.
तुला काय?
तो नाही.
हे ताट.
ते खाली.
काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
जेवण पाहिजे तिला, है ना?
काय पाहिजे तुला?
व्हेज काय नॉन व्हेज? काय पण.
चिकन.
चिकन खाईल ती.
रस्सा आणि भाकरी.
चिकन काय पण.
कुठे इथे बसतेस का तिकडे बेडरूम?
भात कोणाला?
तर मंडळी बघताय, सगळेजण मित्र आलेत मानसचे, जेवायला बसले. चिकन भाकरी, व्हेजला पनीर बिर्याणी आहे. केक पण बघताय, मस्त केक आहे.
ते भातावर झाकण.
त्याला हवा तसा होता. इकडे चिकन.
त्याचा ग्लास होता ना Manasचा, म्हणून तो सांडला.
हे या, चल. फोटो काढायचा आहे ना?
मी घे करतो तुझी शूटिंग, तू दे.
मग यांचा फोटो काढ पहिले.
कसला ग्रुपचा?
त्यांचा ग्रुप.
तिथं बसा खाली.
इकडे हे जा तिकडे बसा सगळेजण. आता फोटो काढ घे. घ्या, जा पाठी तिकडे कोणतरी एकाने.
हे महेश, तुझा तू कोच वाटला होता.
ओके.
घे.
स्पेशल गिफ्ट आलेला आहे.
वहिनीला फोड चल माणूस.
फोड म्हणजे खाली आपटून नको.
खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली.
कपडे.
कपडे एवढे?
एवढे कपडे नको घ्यायला.
बघ, वाट लाव.
एमजे.
मम्मी काय घेते?
12 12 महिन्याला 12 ड्रेस, महिन्याला एक ड्रेस घे.
एवढी पॅकिंग.
तुझ्या फाटलेला ना? अंतर्वस्त्र जी फाटलेली ना?
किती फाडतोय सुंदर हा.
हो, किती प्रेमाने फाडतोय तो.
किती सुंदर फाडतोय.
पण तुला मी खाली ठेवायला सांगितलं.
आता खालती ठेवून ठेव.
काय आहे बघ, काय आहे बॅग.
बॅग लागतं ना तुला, शाळेत जायला वेगळी, क्लासला वेगळी.
किती आहे?
उघडशील तर कळेल.
मध्ये लावायचं, तिकडे जास्त वेळ असतो.
कट कर साईडनी.
किती वेळ लागतो मला. मला खरोखर वाटले 12 महिन्यांचे 12 ड्रेस आलेत की काय म्हणून मला.
तुला काय?
सुरी दे, सुरी.
नवीन घालशील ड्रेस.
अरे सुरी संपलं. हा, घे.
अभ्यासासाठी दिलाय, अभ्यासासाठी.
हा, बघ.
गेमसाठी नाही हा?
हळू, हळू, व्यवस्थित घे. कसं टाकतोस?
कापून दे त्याला आरती.
दे इकडं.
आरती आतला कट करेल तो नाही कापणार.
नाही.
सावकाश. हा, बस. आता घे.
झालं, अर्धाच केला.
हा, झालं.
दोन नाही केले.
नाही.
आधी तुला एक आणि त्याला एक असं झालं.
आई आई, माझी वस्तू आहे.
काढ, तसंच खेच मधून धर.
ये पटकन, पटकन, पटकन.
लवकर, लवकर ये.
दादाला गिफ्ट दे. 2 मिनिटं ठेव.
ये मगाशी बोललास ना.
बस खालती.
दे दादाला thank you.
हा.
आता हात लाव दादाला देताना.
हात लाव, हात लाव, हात लाव दादाला देताना.
हात लाव नुसता. ओम, तुझी इच्छा, तुझी इच्छा.
हे मानस, नुपूरने हात, नुपूर थोडा हातात धर.
असं दाखव, हा, असं दाखव, हे दाखव. हा, हो, असंच तो कर. मधून मधून मध्ये. हा.
वाव. हे टाळ्या वाजवा ना, त्यांनी हे केलं.
उद्घाटन केलं, उद्घाटन केलं. तो बटन दाब, बस.
मानस इकडे बघ.
होय.
अजून खूप शिकायचं आहे, खूप मेहनत करायची आहे, मोठं व्हायचं आहे.
दाबून ठेव.
तरी विनोद नाही आला.
विनोदचं एक भाषण झालं असतं आता.
सोड आता.
मला पाणी नसतं नाही.
एवढं भाषण.
चार्जर आहे.
चार्जिंग नसेल.
चार्जिंग.
व्हेज बिर्याणी जाम तिखट वाटते. हो.
तिखट.
बाय.
हा. ओपन कर तसंच आता.
म्हणजे लोकांची किती इच्छा आहे की तू माणूस अभ्यास करावा.
हा? रोज शाळेत जावं, रोज स्कूलला जावं. घाल मग.
म्हणजे सगळ्यांना वाटतंय.
कपड़े का साइज भी नहीं
हा. ओके, चला, झालं, फिटच झालं माझा. माझ्याकडून दोन बॅग झाले तुला आता. चला, दोन बॅग तर झाले तुझे.
दोन नाही, तीन.
दोन नाही, माझ्याकडून दोन बॅग झाले ना. चला आता फिटूस. चला, झालं. हा, मग आता ओके, चांगले. Thank you, thank you so much, thank you gift आवडल्याबद्दल तुला thank you. इकडे बघा. हां, thank you.
जा.
गिफ्ट नको तुला. गिफ्ट नीट फोड. शूट चालू आहे ना, नीट नीट फोड. असं गिफ्ट तुला.
खरंच?
माझ्याकडनं लाईटी लावतो ना ते लिफ्ट आपलं गिफ्ट दिसेल.
खरंच?
हा, नाही, खोटं आहे. नीट नीट फोड. हा, नीट अरे असं एकदम आरामात, एकदम पाठी बिटीमधून खोल ना, असं न बघता, असं डायरेक्ट बघू नको. तर सस्पेन्स बिस्पेन्स दाखव.
काय आहे ते? काय आणलंस?
हा, बघ.
थांब रे. एवढं काय?
बरोबर आहे. तू बोललेलास ना, आता काय तू बोललास मग घ्यायलाच पाहिजे ना ते. बोललेलास तर. बोललेलास तू ना, मला दाखवलास त्या दिवशी ह्याच्यावरती, मला ती ही आवडली बॅग, मी घेतली तुला. तू मला बोललास का? तुम्हाला काय बोललास? हा? अरे.
तू मला काय बोलला? तू मला काय बोलला? तू बोललास काय मला?
ओके, मी खुश आहे.
मला तू बोललास काय?
बंद करा व्हिडिओ.
नाही नाही, राहू दे, राहू दे. तू मला काय बोलला? मी तुला दाखवली ही मस्त बॅग आहे ना, मी बघितली त्याच्यात. तू बोलला ही मस्त आहे, सगळ्यात भारी आहे ही बॅग, मला आवडली बॅग. तू बोललास ना, तू बोललास ना पण.
कसली आहे ती? कसली आहे?
मला सांग ना, तू बोललास ना.
हीच पाहिजे होती तुला?
तू बोललास ना मला.
हो.
हा.
हीच पाहिजे होती. हीच पाहिजे होती.
तू बोललास ना मला. एक्सप्रेशन, एक्सप्रेशन बोललास ना. मग मग हं? सांग आता तुझे मनोभावना सांग, सांग सांग मनोभावना सांग, तू सांग कशी वाटली तुला?
चांगली वाटली.
मनोभावना तुझे सांग, काय तुला वाटतं त्याच्याबद्दल सांग बघ.
आवडली का तुला?
आवडली.
हीच पाहिजे होती?
हो.
तू कधी बोललेलास दादाला?
बोललेलो मी बऱ्याच दिवसाआधी.
हो.
चांगली.
हीच पाहिजे होती.
हो.
हा?
चांगली.
हा?
आता आता किती खुश झालास?
जाम. चांगली आहे हीच, खरंच भारी आहे, हीच पाहिजे होती.
हा? मग शाळेत घेऊन जाशील?
नाही.
टिफिन पण तयार त्याच्या.
Thank you.
सांगितलं मनोभावना? हा, सांगितलंस का?
अरे, खरंच घेतली मी. म्हणजे हे प्रँक होतं फक्त, हे प्रँक होतं.
ते प्रँक केलं. ती दादाची आहे आणि ही तुझी आहे.
हे माझी आहे?
ही कसली आहे?
ही नायकीची आहे.
मग तुला नायकीचीच हवी होती?
चांगली आहे, हीच पाहिजे होती खरंच. मी किती दिवसापासून पाठी लागलेलो.
आता
कुठून, कुठे, कशावर मागवलीस?
हे.
हे असे इथून गेट वरती गेलो तिथे हे गेलो.
नीट ना.
जाऊ दे, चांगली आहे.
हा.
मानस, आवडली का खरं खरं?
शपथ आवडली, शपथ. मला शपथ कधीपासून पाहिजे होती. कुठल्या साईडवर मागवलीस?
हा? हा? हीच आहे.
हीच.
हा? नक्की?
शपथ हीच होती.
बघ.
ही नायकीची आहे.
हो. किती स्पेस आहे बघा. म्हणजे हे फक्त प्रँक होता.
ते प्रँक केलं.
मागवलेलीस तू?
ते प्रँक केलं तुझ्यावर.
खरंच नाही वाटत की त्याने घेतली.
हे नायकी आहे काय?
काय कधीपासून मागत होतं नुसतं येड्यासारखं. किती महिने झाले?
किती?
वर्ष.
वर्ष वर्ष झालं असेल.
मागच्या गणपतीत.
गणपतीला मागवलेलं.
ती आत्ता आली.
मागवलेलीस?
छे, वर्षभर वेटिंग ठेवतील.
तुझ्या
कधी मागवलीस ही?
झालं कधीच मागवलं.
तुझा 1-2 तारखेला ना?
हा.
ना, 1 तारखेला.
आधीच मागवली.
बघा किती स्पेस आहे बाप्पा.
आधी मागवली.
हा.
इथे पण स्पेस आहे.
हा, हीच हवी होती का पण तुला?
हो, शपथ.
तुला कधी बोलला होता?
वर्ष गेलं.
वर्ष वर्ष झालं असेल बोललो तर आम्ही. चाललेलं त्याचं घ्यायचं घ्यायचं, नंतर विसरायचं हो नेहमी.
अरे पण माझ्या पॅकिंगला एवढं ऍप्रिशिएशन नाही दिलंस तू, एवढं केलेलं मी. हा?
तू केलंस.
अशी एवढी पॅकिंग केली, भारी आहे बघ, हे बघ, वाव.
चांगली आहे, चांगली म्हणजे चांगलीच आहे.
आता अभ्यास करायचा जास्त.
हो.
त्या बॅगच्या ह्याच्यात नाही राहत.
बॅगेचं पुस्तकच ठेवशील ना?
आणि व्यवस्थित बॅग भरून जायचं.
आणि खाल्लेली चॉकलेटचे सगळे रॅपर त्यात ठेव हा.
हा, चालेल.
आणि वर्षाने काढायचे.
काय खास आहे एवढं त्या बॅगेत?
काय नाही, स्पेस बघ अरे ठेवायला किती आहे. इथे डब्बा.
हा.
इथे काय नाही, ते उरलेले चॉकलेटचं रॅपर.
हा, ते.
इथे पाण्याची बॉटल.
हा.
इथे एक एक्स्ट्रा खण आहे. नाही, इथे डब्बा, सॉरी, इथे डब्बा.
मग तू कोणाची बघितली असेल ही बॅग आवडली तुला तर?
कोणतीच नाही.
मग तुला काय माहिती अशी?
ऑनलाईन.
ऑनलाईन.
इथे बुक्स ठेवायला, इथे पण कंपोस्ट वगैरे ठेवायला.
हो काय?
नाही, नायकीच्या शोरूमला मिळत असेल ना?
ना.
नव्हतं, त्यानेच बघितलं अवेलेबल.
त्या दिवशी तुम्ही गेलात तेव्हा नव्हती का?
मला ही रील मध्ये आलेली, बघितलेली.
हो काय, चांगलं मग.
पप्पाला पण पाहते.
आता बर्थडेचं माझं झालं.
झालं, gift झालं.
आता परत काय माहितलं तर कानपट पुढे.
पैसे पप्पांचे. आता अभ्यास.
तुझी घ्यायला लागली मला.
प्रँक करायला मला घ्यायला लागली एवढी.
मी बोललो, मला काय वाटलं माहितीये काय? होय.
ती पण आवडली तुला?
नाही, ती पण चांगली आहे. मी बोल, मला काय हरकत नव्हती वापरायला, ती शपथ नव्हती.
हा.
पण मला थोडा डाऊट आला आणि ती अशी घेतली असेल आणि असं केलं.
त्याच्यासाठी घेतली असेल, तुला दिली असेल.
हा, मला वाटलं, शपथ वाटली.
झालं आता बस.
ते पण चालू आहे.
अभ्यास करायला. मी पण नाही बघितली होई.
फोडलीच ना का?
मी फोडलीच नाही, मी ते आल्यानंतर फक्त बघितली बाबा, I confirm केली तेच आहे ते नंतर.
आताच आले, आजच आले दादा.
हा.
कशावरून मागवले?
हा.
आधी मागवली किती वेळ?
बोललो ना त्या गेटच्या तिथं
ते सगळं पाहिजे होतं त्यांना.
सांग कशावरून?
ए सोनू, ती मागवताना किती त्याचे का हे लागले?
हा? मग हे पाहिजे, ते पाहिजे, ऑनलाईन पेमेंट, हे ते.
पॅन कार्ड पाहिजे होता, आधार कार्ड काय पाहिजे होतं त्यांना, ऑनलाईन
मिंत्रावरून मागवलीस?
बघितली कुठून तरी.
मग परत त्याने ते कॅन्सल केलं आणि मग कुठून दुसऱ्याकडनं मागवलं.
मी काय लिहिलं?
इलाइट.
साईलाईट का? चल.
थांब, दोन्ही बॅग फेक.
मला झाली होती. हा.
म्हणून मी तुला बोललेलो की तुला ही आवडेल.
मला आता मला झाली, आता तू ठीक आहे. हा.
तुझ्या बर्थडेला मग बॅगच आहेत आज बहुतेक.
बॅगच आल्या.
बॅगच आल्यात.
मग सगळ्यात भारी बॅग कुठली होती?
एसीजी.
आवडली ना बाबडी?
आवड.
तर पप्पांना पण पादे.
दिला.
दिला पप्पा. घ्या चला.
बस.